मी लीला, ते खंडेराव मेंबर नाही का, त्याची मी घरवाली. हा, आता कसा, आताच का नाही बाई, आमच्या गावचा इलेक्शन झाला, तर त्या दिवशी मी घरात पोळ्या करत होतो, तर आमचा मेंबर आला, मले म्हणते कसा का, लीला, तू आता उभी राह. मले बिन काही समजलं नाही. मी म्हणलं, आता बसल्या माणसाला कायले तरी उठवते. मी म्हणलं, मी आता पोळ्या करू का उभी राहू, तुमच्या बिन काही समजत नाही. तर म्हणते कसा, आव तुला इलेक्शनमध्ये उभी राह म्हणतो, सरपंचासाठी बाईची सीट राखीव आहे. आव तू सरपंच होशील. तर बाई राहिली उभी मी अन निवडून बिन आली. तर त्या गाववाल्यानं बाई अशी वरात काढली होती. अव ते मिरवणूक नाही म्हणत का, ते मले बाई पुरा लाल पिवळच करून टाकलं होतं. आव गुलालानं. आमच्या मेंबर तो लई जसात होतं बाई, जसं काही तोच सरपंच झाला. बाई कोणत्या पदावर आली तर नवऱ्याला वाटते आपणच पदावर आहो. तेच पुढं पुढं करते. काय बाई मी, माय पुढं तर वाज्या, वाज्या पुढे सारे लोक झिंगत होते, सगळे झिंगायला लागले. मी म्हणलं, आता तुम्ही चांगलं झिंगा, मग दाखवतो एका एकाले माया इंगा. आता त्या दिवशीचीच गोष्ट घ्या, त्या चपरासी माया घरी आला, मले म्हणते कसा, तो ग्रामपंचायतीत बीडीओ साहेब आले, तो सरपंचाले बोलावते. उठले हे लागले रस्त्यानं. मी म्हणलं, अव थांबा, ते सरपंचाले बोलावते, तुम्ही का सरपंच आ? तर म्हणते कसा, तू का बोलशील त्या माणसासंग, तुले काही समजते? मले का समजते? मग माय पारा घुमला बाई. मी म्हणलं, अव त्या सावित्रीनं आमच्यासाठी शिक्षणाचे कवाडं खोललं, म्हणून आम्ही शिकलो आणि संविधानानं आम्हाला सरपंच होण्याचा अधिकार दिला, तर अधिकार तर आम्ही गाजावूच, गाजावू की नाही? मग लागले मी ग्रामपंचायतीच्या रस्त्यानं. आता त्या गल्लीतल्या टपरीवर चांगले जवान जवान पोट्टे घेतली देसी न निस्ते झिंगत होते. त्याच्या एक बंदर तर मले आडवाच झाला बाई. मग मले पाहून म्हणते कसा, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती आहे का, जीवाची फजिती आहे का, ह्या मर्दाले किंमत आहे का, आता सरपंच झाल्यात बायका, ह्या मर्दाले किंमत आहे का, आता सरपंच झाल्यात बायका. बाई, तो मला त्या सावित्रीची आठवण आली. तिले बिन असाच एक धतिंग आडवा झाला होता, पण ते अति सावित्रीनं एक देऊन ठेवली त्याच्या गालावर. मी बिन म्हणलं, आव किटकिट लावता हुशारी दावता, आव किटकिट लावता हुशारी दावता, आमच्या बिन थोडस ऐका.
आमच्या बिन थोडंसं हाय का? तुमच्या होट्टाईवर मिशा हाय का? ह्या सरपंच झाल्यात बायका. तुमच्या होट्टाईवर मिशा हाय का? ह्या सरपंच झाल्यात बायका. आव सकाळी उठता, दोस्ताले भेटता, देसीचे क्वार्टर लावता. आव सकाळी उठता, दोस्ताले भेटता, देसीचे क्वार्टर लावता. गोलीनं फिरता, नालीनं लोटानं, फुकटच्या बढाया मारता. तुमची गावात इज्जत हाय का? ह्या सरपंच झाल्यात बायका. तुमची गावात इज्जत हाय का? ह्या सरपंच झाल्यात बायका. गवा गोटी ते माकोड लागलं रस्त्यानं. आता ओढान पण तरी किती म्हणावं? माय शेजारीच्या लेकराले आला बाई ताप. तर ते का म्हणे, माय लेकराले कुणी ठोका केला. तर बाई गेली मी तिच्या घरी भेटाले. तर तो ध्यान पाहून दचकूनच गेली. तिच्या घरी नाही का एक देवी आली होती, काय तो धुवारा न काय तो अंगारा. तिच्या घरी नाही का एक गाणं चालू होता, माता माई मायो, मा माईच्या निंबाखाली घर, न कावरे हाकते ढर ढर. आता बाई देवी कशी म्हणते, "हं, काय झालं या लेकराले? हं, हं, हा त्या चिच्याकडे गेला होता, तवा याले पकडलं. बोल, बोल, देवीले तुले नवस देईन. बोल, बोल, तुई ओटी भरीन. बोल, बोल, 11 रुपयाचा नवस देईन." बाई इकडं यायचं हे धिंगाणं सुरूच. आणि ते पोरग लागलं तिकडं पेंगाले. मी म्हणलं, बंद करा हे धिंगाणं. मी तिथं डॉक्टर साहेबाला घेऊन आली. तर त्या पोराला झाला होता मलेरिया. रस्त्याच्या आजूबाजूनं नुसते पाण्याचे डबके भरून होते, त्यावर मच्छर. मग कसं नाही ताप येईन? तर डॉक्टराईले पाहून ते देवी अशी पळाली, तर तिले धत वाट नाही सुधारली. म्हणून आता मी का म्हणतो, आपल्याले आपलं गाव स्वच्छ ठेवा लागल, तेव्हाच कोणती बिमारी म्हण का रोगराई येणार नाही. आणि मुलीले बिन शिकवा, कारण मुलगी शिकल तर आपल्या समाजाचं नाव उंच करेल, आपल्या देशाचं नाव उंच करेल. मग ऐकाल का नाही या अडाणीची गोष्ट? ऐकाच लागल, कारण का मी बनेन सरपंच लेक, कारण मी आहे त्या सावित्रीची लेक, त्या सावित्रीची लेक. चालतं हो आता, लय उशीर झालं बाई. धन्यवाद.